राज्यभरात महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. काल आणि आज हा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून अनेक उमेदवार आपल्या पक्षाचे एबी फॉर्म घेऊन निवडणूक अधिकाऱ्याकडे अर्ज दाखल करत आहेत. त्यातच आज प्रभाग क्रमांक 8 मधून सय्यद समी उर्फ माजूलाला यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
25 जो महानगर पालिका के इलेक्शन है, हाँ, हम सब ने मिल के फॉर्म दाखिल करे हुए. इंशाल्लाह आने वाले टाइम में अच्छे से प्रचार करके काम करे हुए वार्डों में सब अच्छे से करके लेंगे. चार लोग हैं हम, हमारा फाइनल है उबाठा का, उससे करके लेंगे.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.